सांगली जिल्ह्यातील जैन समाजाचे सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या मुख्य कार्यालय मुंबई येथे जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यास भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्र राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा, सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे, जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संदीप भंडारी, प्रशांत गोंडाजे यांच्यासह सांगली, कोल्हापूर, सोलापूर परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, जैन समाजाचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी रावसाहेब पाटील यांचे पक्षात मनपूर्वक स्वागत केले. तसेच त्यांच्या सुरू असलेल्या सामाजिक कार्याला भारतीय जनता पक्ष आणि शासन पूर्णपणे पाठबळ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जैन समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक ती सर्व पावले उचलली जातील आणि रावसाहेब पाटील यांच्यासारख्या सक्षम नेतृत्वामुळे पक्ष अधिक बळकट होईल, असे त्यांनी नमूद केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या निर्देशानुसार संदीप भंडारी यांनी रावसाहेब पाटील यांची भाजप जैन प्रकोष्ठच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी सन्माननीय निवड केल्याचे जाहीर केले. आपल्या मनोगतात रावसाहेब पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याला पक्षाचा व्यासपीठ मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले आणि यापुढे हे कार्य अधिक जोमाने व समाजहितासाठीच करणार असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमात संदीप भंडारे यांनी जैन समाजासाठी भारतीय जनता पक्ष करत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी जैन समाजातील विविध प्रमुख कार्यकर्त्यांनी आपली मनोगते मांडली. या प्रसंगी रावसाहेब पाटील यांच्यासोबत काही इतर मान्यवर पदाधिकाऱ्यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी सांगली, कोल्हापूर, सातारा, भुदरगड, शिरोळ, सोलापूर भागातून आलेले शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.